मला असं वाटतं, पूर्वीच्या काळात या कविता शाळेमध्ये अभ्यासक्रमात होत्या ना, तोपर्यंत वृद्धाश्रम नव्हते. ज्या दिवशी श्रावणबाळाची कविता अभ्यासक्रमातून गेली, त्या दिवशीपासून वृद्धाश्रमामध्ये वाढ झाली महाराज. अर्थपूर्वक आई वडिलांच्या प्रेमाविषयीचे धडे पूर्वीच्या काळात शाळेमध्ये दिल्या जायचे महाराज. हो, त्यावेळेला वृद्धाश्रम नव्हते. जेव्हा ही कविता अभ्यासक्रमातून निघून गेली, तेव्हापासून वृद्धाश्रमात वाढ झाली. आता सगळं अभ्यासक्रम बदललेला आहे शाळेतला. घे मायभू तुझे मी, देशाविषयी प्रेम, फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. काय कविता आहे महाराज. हो, मनामध्ये देशाविषयी प्रेम निर्माण करणारं, आईविषयी प्रेम निर्माण करणाऱ्या कविता शाळेमध्ये शिकवल्या जायच्या. आता सगळं बदललं.